हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण दाल पकवान पाहणार आहोत. दाल पकवान हा एक लोकप्रिय सिंधी खाद्यपदार्थ आहे, जो भारतात आणि विशेषतः सिंधी लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तो नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून खाल्ला जातो. हा पदार्थ महाराष्ट्रात खूप आवडीने खाल्ला जातो. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया दाल पकवानसाठी. हे डाळ, मैदा, तेल, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट. चला तर आपण सुरू करूया बनवायला दाल पकवान. हे पहा, डाळ घेतोय आपण. त्यानंतर यामध्ये मिरची, हळद, मीठ चवीनुसार मिक्स करून घेऊया. आता पाणी घालूया आपण आणि कुकरला दोन शिट्टे घेऊया. मैदा मळून घेऊया आपण. मैदा, मीठ चवीनुसार आणि जिरं. पीठ मळून घेऊया. यामध्ये आपण थोडं तेल घालणार आहोत, दोन चमचे. हे पहा, एक शिट्टी झाली आहे आणि आपलं पीठही मळून झालं आहे. तर आपण आता बाउलमध्ये काढून ठेवून काढून घेतलं याला आणि झाकण ठेवूया आणि पाच मिनिट याला रेस्ट करून देऊया. हे पहा, दुसरी शिट्टी झाली आपली शिजून. तर आता आपण पातेलं गरम करत ठेवलं आहे छोटं, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया फोडणीसाठी. त्यानंतर आपण जिरं टाकूया, कढीपत्ता, त्यानंतर लाल तिखट टाकूया आपण यामध्ये.
आणि आता आपण हे ओतून घेऊया फोडणी डाळीवर. पहा, घेऊया. चला तर आता पकवान लाटून घेऊया. हे पहा, असा गोळा घ्यायचा पिठामध्ये असं आणि मग लाटायला घ्यायचं. हलक्या हातानेच लाटायचं. हे पहा, लाटून झाले पातळ असं. तर यावर चमच्याने असं होल करून घेऊया आपण. हे पहा, असं करून घ्यायचं आणि उरलेले तेही आपण पकवान करून घेऊया. पकवान आपण तळून घेऊया आता. त्यासाठी तेल गरम करत ठेवलं आहे कढईमध्ये. आता एक एक करून आपण सोडून, गॅस कमीच ठेवायची, लो फ्लेम ठेवायचा गॅसचा. एका बाजूने शेकली की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची. पकवानावर हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, छान असं तळून झालंय, हलकासा गोल्डन कलर आलाय. चला काढून घेऊया.
तर हे पहा, तयार आहे संडे स्पेशल दाल पकवान. खवय्ये आपल्या जिभेचे चोचले पुरवायला असे प्रसिद्ध ल चटकदार लज्जतदार पदार्थ खातच असतात. दाल पकवानाची खासियत म्हणजे हे पकवान कडक कुरकुरीत असते, मात्र डाळीसोबत खाताना जबरदस्त मजा येते. हे पहा कसे कुरकुरीत झाले, मग तोडून दाखवते. कसे कुरकुरीत व चविष्ट तयार झाले आहेत. आमचा संडे या दाल पकवानाने स्पेशल झाला आहे. तुम्हीही अशा दा स्पेशल रेसिपीने तुमचा संडे करा, स्पेशल करा. तर कशी वाटली रेसिपी दाल पकवानाची नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.